सांगली मिरज कुपवाड महापालिकेकडून वृक्षगणना सुरुवात झालेली आहे सांगलीचे आमदार सुधीर गाडगिळ यांच्या हस्ते आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत वृक्षगणना सुरुवात झाली या आहे यावेळी महापालिका आवारातील वृक्षांचे आमदार सुधीर गाडगिळ यांच्या हस्ते जी पी एस फोटो काढीत आणि या वृक्ष गणनेचा शुभारंभ करण्यात आला पुढील महापालिका क्षेत्रातील लाख वृक्षांची गणना केली जाणार असून प्रत्येक झाडे नोंद जाणार आहे तसेच सर्वेक्षण होणाऱ्या प्रत्येक झाडाला विशेष मार्किंग केलं जाणार आहे आणि यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ उपायुक्त वैभव साबळे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण

त्याची शिकायला रजिस्टर केलं जाईल आणि मॅपिंग मॅपिंग त्याचं केलेलं आहे मला वाटतं एक चांगला उपक्रम केलेला आहे आणि ज्या भागात झाडं कमी आपल्याला कळणार आहे ज्या भागात आपण जास्त झाडं लावता येईल आणि जे काही धोकादायक झाडं आहेत त्यांची पण आपल्याला माहिती मिळेल वेळेमध्ये मिळेल तेव्हा आपल्याला थोडी लोकं आपल्याला काढवायचे मला वाटतं चांगला उपक्रम केलेला आहे याबद्दल मी महापालिकेचा धन्यवाद आज सांगलीचे लोकप्रिय आमदार झाला गाठी याच्या हस्ते महानगरपालिका क्षेत्रातील दुसरीकरणाची सुरुवात करण्यात आली आहे त्यामध्ये नऊ मोठ्या पद्धतीपासून जेवढे पण झाडं आहेत त्याचे मोठे झाडाचे सगळ्याचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे त्यामध्ये आमची अपेक्षा आहे की किमान कि दहा लाख झाडं महानगरपालिका क्षेत्रात असणार आहे त्यामध्ये प्रत्येक तोंड सर्वेक्षण ऑनलाईन पद्धतीने रिअल टाईम बेसिसवर जी पी एस टॅगिंगसह करण्यात येणार आहे टॅगिंग झाल्यानंतर प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक वॉर्डान कुठल्या प्रकारची किती झाडं आहे ते आपल्याला गुगल इमेजिंगवर दिसणार आहे आणि ही सगळी माहिती आपण लोकांसाठी सुद्धा ओपन ॲक्सेस करून लोकांना बघता आला पाहिजे लोकांना जे प्रेमी आहे पर्यावरणप्रेमी आहे त्यांनासुद्धा क्षेत्र शोधता आलं पाहिजे की कुठे कुठे कमी आहे कुठे त्यांनी महानगरपालिकेचं सहकार्य करण्याची गरज आहे त्याप्रमाणे ते सुद्धा त्या तो डेटा ॲक्सेस करू शकतील त्याप्रमाणे जवळजवळ तीन ते चार महिन्यामध्ये ही फोन प्रक्रिया फोन करून सर्व सांगलीकरांसाठी या फोन डेटा हा उपलब्ध करून दिला जाणार आहे जय